S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांची सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या उपतालुकाध्यक्षपदी निवड तसेच एक जून त्यांच्या अठ्ठेचाळीसाव्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे औचित्य साधून विविध उपक्रमासह त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सिन्नरच्या चौदा चौकवाडा येथील दत्त मंदिरात कुटुंबांसमवेत त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. महानुभाव पंथीयांचे प्रचारक, नेहमी जाळीच्या देवासाठी बससेवा उपलब्ध करून देणारे तसेच यात्रा काळात असंख्य भाविकांना विविध वस्तूंचे स्वखर्चाने वाटप करणारे तसेच विविध क्षेत्रात नावाजलेले स्मितभाषी मनमिळाऊ स्वभाव असणारे बारागाव पिंपरी येथील श्रीकृष्ण दूध संकलन केंद्राचे संचालक दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांची नुकतेच सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर तालुका उपाध्यक्षपदी निवड व एक जून रोजी त्यांचा अठ्ठेचाळीसावा वाढदिवस निमित्त शहरातील चौदा चौक वाड्यातील श्रीकृष्ण मंदिरात त्यांनी दर्शन घेत आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांच्या कुटुंबातील सदस्य, मित्रपरिवार व आप्तेष्ट यांच्या उपस्थितीत केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. याप्रसंगी त्यांची पत्नी, मुलगा सागर गोसावी, सार्थक गोसावी व सून यांसोबत इतरही मान्यवर उपस्थित होते. यावेळी दत्ता गोसावी यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, सोनल लहामगे, मनोज कपूर, घनश्याम महानुभाव, अजित शेख आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी घनश्याम महानुभाव, सिन्नर श्रीकृष्ण मंदिराचा मी पुजारी. आज या ठिकाणी आमचे परमस्नेही, आमचे परममित्र श्री दत्तात्रय दत्ता गोसावी यांचा आज जन्मदिवस, आज वाढदिवस आहे. त्याचबरोबर आणखी एक आनंदाची बातमी अशी आहे की सिन्नर तालुका भाजपा भारतीय जनता पार्टी च्या या सिन्नर तालुका उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाली आहे. आता त्यांचं कार्य फक्त बारागाव पिंपरीपुरतं पुरं बारागाव पिंपरीपर्यंत मर्यादित राहिलेलं नाही, तर संपूर्ण सिन्नर तालुक्याचे ते आता उपाध्यक्ष झालेले आहेत. तर त्यांना या दोन्ही गोष्टीमुळे त्यांचा आज वाढदिवसानिमित्त आणि सिन्नर तालुका भारतीय जनता पक्ष उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
सन्माननीय चक्रधर स्वामींच्या या मंदिरामध्ये ज्यांची बालपणापासून समाजसेवा करण्याची आवड आहे, विशेषतः अलीकडच्या काळामध्ये कोविडचा मोठा प्रादुर्भाव झाला आणि या प्रादुर्भावामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये अनेक जण या ठिकाणी वैफल्यग्रस्त झाले का आता नेमकं काय करायचं. आणि अशा काळामध्ये बारागाव पिंपरीमध्ये आमचा एक मित्र दत्ता गोसावी यांच्या प्रयत्नाने त्यांना बिस्किट वाटप असेल, पार्लेचे पुडे देणं असेल, त्यांना पाण्याच्या बाटल्या असेल, त्यांना अन्नदान करणं असेल, अशा पद्धतीने समाजसेवेचं मोठं कार्य या कोविडच्या प्रसंगी त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून ते या ठिकाणी कौतुकास अत्यंत पात्र आहेत. सतत धडपड्या, सतत हसतमुख आणि सतत कार्य करणं हे त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहे. आणि हे करत असताना कोणालाही न दुखवणं, कोणत्याही वादविवादामध्ये न सापडणं आणि आपलं कार्य हे देशाचं कार्य असं मानून सतत ॲक्टिव्ह राहणं हा दत्ताजींचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी स्वभाव आहे. आणि म्हणून आजच्या प्रसंगी एक जून तारखेला त्यांचा या ठिकाणी दुग्ध शर्करा योग आलेला आहे आणि म्हणून त्यांचा हा वाढदिवस पण आहे आणि शिवाय भारतीय जनता पार्टीच्या तालुका उपाध्यक्षपदी निवड पण झालेली आहे. मी दत्ताजींचं मनपूर्वक एकदा परत एकदा अभिनंदन करतो आणि चक्रधर स्वामी त्यांना कार्य करण्याचं बळ देवो अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.